चला तर मग आपला इथं बनवून झालेला आहे खमंग असा ढोकळा. तर ढोकळा ज्यावेळेस आपण बनवतो ना त्यावेळेस खूप जणींना हाच प्रॉब्लेम येतो की घशात दाटल्यासारखा होतो किंवा व्यवस्थित शिजत नाही, कच्चा राहतो. अशा भरपूर सारे प्रॉब्लेम्स महिलांना येत असतात. तर ते होऊ नये म्हणून मी पुढे काही टिप्स पण दिलेल्या आहेत, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी इथं घेतलेलं आहे 1 कप बेसन. ॲक्च्युली हे मेजरमेंट कप आहे ते सगळ्यांकडे अवेलेबल नसतात, त्यामुळे आपल्या घरात 100 ग्रॅमची वाटी असते, नॉर्मली 100 ग्रॅमची वाटी असते, त्या वाटीने सुद्धा मेजरमेंट जर घेतलं ना आपण तर ही 100 ग्रॅमची वाटी 1.5 कप बसते त्या कपामध्ये. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला दहीसुद्धा घ्यायचं आहे, पाव कप दही. आणि जर वाटीने मेजरमेंट केलं तर दीड वाटी बेसन. त्यानंतर आवडीप्रमाणे साखर आणि हा पोहेचा चमचा आहे, पोह्याच्या चमच्याने आपल्याला 4 चमचे तेल घ्यायचं आहे. इथं आहे रवा, रवा तुम्हाला 3 चमचे घ्यायचा आहे. पोहेच्या चमच्यानेच आपल्याला रवासुद्धा घ्यायचा आहे 3 चमचे. त्याच्यानंतर त्याच पोहेच्या चमच्याने आपल्याला अर्धा चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे. इथं तुम्ही इनो पण वापरू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ. तर चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्याच वाटीने आपल्याला सगळे मेजरमेंट जर घेतले तुम्ही बेसन आणि दहीचे तर परफेक्ट तुमचा ढोकळा होईल. तर चला आपण सुरुवात करूयात आता. सगळ्यात आधी आपल्याला बाउलमध्ये घ्यायचं आहे बेसन, जे आपण मेजरमेंट कपने 1 कप आणि जर वाटीने मोजलं तर 1.5 कप, ओके, 1.5 वाटी. त्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे रवा. रव्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं म्हणजे इकडे तिकडे थोडंफार झालं तरी चालेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये जाईल साखर. त्यानंतर याच्यामध्ये ॲड होणार आहे जे आपण 4 चमचे तेल घेतलं त्यातलं 2 चमचे आत्ता मी इथं या स्टेजला घालते. 2 चमचे आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे, नंतर मी तुम्हाला सांगेलच त्या 2 चमचे तेलचं काय करायचं आहे. त्यानंतर इथं मी घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि घेतलेलं आहे दही. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाण्याचं पण मेजरमेंट तुम्हाला सांगते मी. ज्या वाटीने तुम्ही दही घ्याल, पाव कप आपल्याला दही घ्यायचं आहे त्या वाटीने 100 ग्रॅमच्या, तेवढंच पाणी आपल्याला लागेल सगळं मिश्रण भिजवण्यासाठी. कधीकधी दह्यावर पण भरपूर साऱ्या गोष्टी डिपेंड असतात, म्हणजे पाण्याचं जर तुमचं दही हे पातळ असेल तर तुम्हाला कमी पाणी लागेल आणि घट्ट असेल तर थोडंसं जास्त पाणी लागेल. तर त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करायचं आहे. पण जेवढं तुम्ही दही घ्याल पाव वाटी तेवढंच तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला मेजरमेंट आता मी व्यवस्थित परत एकदा सांगते. 1 कप मेजरमेंट, ज्या मेजरमेंट कप नसतील तुमच्याकडं, जर आपल्या घरची रेग्युलर जी वाटी असते 100 ग्रॅमची, ती वाटीने जर तुम्ही मेजरमेंट घेतलं तर 1.5 वाटी बेसन. ठीक आहे, त्याच वाटीने आपल्याला दहीसुद्धा घ्यायचं आहे. म्हणजे त्याच वाटीने परफेक्ट मेजरमेंट येण्यासाठी त्याच वाटीने आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. तर त्याच वाटीने आपल्याला दहीसुद्धा घ्यायची आहे पाव वाटी. ठीक आहे, आणि त्याच वाटीने आपल्याला जेवढं तुम्ही दही घ्याल तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे पावच वाटी आपल्याला पाणी लागेल दह्यासाठी. जर तुमचं दही हे पातळ असेल तर तुम्हाला तेवढंसुद्धा म्हणजे पाणी खूप कमी वापरावं लागेल, आणि जर तुमचं घट्ट असेल दही तर तुम्हाला थोडं जास्त पाणी वापरावं लागेल. तर पाण्याचं प्रमाण थोडंफार इकडं तिकडं कमी जास्त होऊ शकतं. ठीक आहे, तर रवा आपल्याला 3 चमचे घालायचा आहे, पोह्याच्या चमच्याने खातो आपण ते. ठीक आहे, तर मी मेजरमेंट जे तुम्हाला सांगितलं आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहिणार आहे. तर जेवढं आता मी जेवढं पाणी घेतलं होतं दह्याचं जे आपलं मेजरमेंटचं कप आहे त्यातलं फक्त अगदी 1 टेबलस्पून पाणी आपलं राहिलेलं आहे, 1 चमचा पाणी आपलं राहिलेलं आहे, तेवढं मला पाणी लागलेलं आहे. म्हणजे आपल्याला पाववाटीच फक्त आपल्याला पाणी लागलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे काही बबल्स वगैरे येतील, गुठळ्या वगैरे होतील, त्या सगळ्या आपल्याला व्यवस्थित असं मोडून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही हे मिश्रण जे आहे ना ते व्यवस्थित मिक्स करसाल ना तेवढा तुमचा ढोकळा जास्त फुलायला मदत होती. त्यामुळं जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही फेटायचा प्रयत्न करा. खूप जास्त फेटल्यावर खूप जास्त छान असा लुसलुशीत आणि फुगतो आपला ढोकळा. आणि हीच खरी टीप आहे. काही जण फक्त जस्ट मिक्स करतात आणि सोडून देतात, पण तसं करू नका. व्यवस्थित असं जिथं जेवढं फेटता येईल तुम्हाला तेवढं ते फेटत राहायचं आहे आपल्याला. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, तर अशा पद्धतीची झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे 15 मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही इथं तुमच्याकडे वेळ नसेल तर 5 मिनटं ठेवलं बाजूला तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला ढोकळा जे ट्रेमध्ये करायचा आहे, तुम्ही ताट पण घेऊ शकता, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि एका साईडला नॉर्मल आपला कमी मंद आचेवर पाणी उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा थंड होईल, पाणी पण आपलं गरम होईल. ठीक आहे, तर परत एकदा 15 मिनटं झालेले आहे. परत एकदा आपल्याला हे सगळं फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. त्याच्यानंतर जे 2 चमचे तेल उरलं होतं त्याच्यामध्ये आपण आता सोडा घालतोय. सोडा घालून आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हा सगळा उद्योग कशासाठी? कधी कधी सोड्याची चव ढोकळ्यामध्ये उतरते त्याच्या आणि काहींना ते आवडत नाही, त्यामुळे ही पद्धत तुम्ही यूज करा. तेलामध्ये जर तो सोडा घातला तो व्यवस्थित असं मिक्स करायचा आहे आणि ही प्रोसेस जरा फास्ट करायची आपल्याला, खूप जास्त पटपट करायची आहे, कारण सोडा टाकतो आपण तो तो गरम पाण्यामध्ये लवकर ठेवलं बॅटर आपलं ढोकळा तयार करण्यासाठी तर हीट मिळते त्याला आणि तो ॲक्टिव्ह होतो आणि आपला ढोकळा फुगायला मदत होते. त्यामुळे हे पटकन असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला ज्यावेळेस आपण या मिश्रणामध्ये टाकतो त्यावेळेस. त्याच्यानंतर आपल्याला हे पटकन असं ट्रेमध्ये ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. खूप फास्ट ही प्रोसेस आपल्याला करायची आहे, तुम्ही बघू शकता इथं. आणि आपलं पाणी उकळलेलं पाहिजे, पहिली गोष्ट व्यवस्थित असं उकळलेलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही प्रोसेस करत असता त्यावेळेस उकळत्या पाण्यातच आपल्याला हा ट्रे लगेच ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आपला जो सोडा घातलेला आहे, तुम्ही इनो घातला असेल तर त्याला लगेच हीट भेटते आणि तो ॲक्टिव्ह होतो आणि आपला ढोकळा फुलायला जास्त मदत होते, स्पंजी होतो ढोकळा. तर आता मी इथं ताट ठेवून दिलेलं होतं, त्याच्यावर सुरुवातीचे 5 मिनिटं हाय फ्लेमवर आणि नंतरचे 15 मिनटं नॉर्मल फ्लेमवर होते. त्यानंतर तुम्ही बघू शकता असा आपला ढोकळा झालेला आहे. ॲक्च्युली हा आधी चेक करायचा की व्यवस्थित झाला आहे की नाही. तर याच्यामध्ये मी आता घालणार आहे टूथपिक. तर टूथपिक जर आपली क्लीन आली तर ढोकळा झाला आहे आणि जर नाही आली तर अजून आपल्या ढोकळ्याला थोडासा एक 5 मिनटं आपण असाच ठेवून देऊयात. तर 5 मिनिटांनी मी परत एकदा चेक करेन आणि तुम्हाला दाखवेल. तर आता मी परत एकदा 5 मिनिटांनी ढोकळा चेक केलेला आहे. टूथपिकने त्याच प्रोसेसने आपल्याला परत एकदा चेक करायचं आहे. जर आपली टूथपिक आत्ता क्लीन आली तर आपला ढोकळा व्यवस्थित असा शिजलेला आहे हे आपल्याला समजतं. आणि टूथपिकला जर ढोकळा चिटकून येत असेल तर समजायचं की आपला ढोकळा शिजायला अजून थोडासा वेळ लागेल. तर तुम्ही बघू शकता इथं मी या ढोकळ्याच्या कळा एक ढोकळा थंड झाल्यानंतर अशा सोडून घेते. त्यानंतर असं आपण ट्रेमध्ये पलटी केल्यावर तो पटकन निघतोय. बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर असा आपला हा ढोकळा झालेला आहे, व्यवस्थित असा फुललेला आहे, स्पंजी पण झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता हाईट त्याची.
तर अशा पद्धतीचा ढोकळा होण्यासाठी मी जे दिलेल्या काही टिप्स तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. त्यानंतर आपला हा अशा पद्धतीचा ढोकळा तयार आहे. आता इथं मी तो कट करून घेते आहे पटकन, कारण आपल्याला याच्यावरती फोडणी पण तयार करायची आहे अजून. ठीक आहे, तर इथं मी आता व्यवस्थित असं कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता पीस वगैरे. त्यानंतर तुम्हाला मी स्पंजी वगैरे कसं झालं हे तुम्हाला दिसत असेल याच्यावरून, खूप लुसलुशीत झाला आहे. तर आता आपण करूयात फोडणी. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे तेल. तेल तापल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. आपल्याला लगेच मोहरी नाही घालायची, नाही तर मोहरी कच्ची राहते. त्यामुळं तेल तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे सगळ्यात आधी मोहरी. त्याच्यानंतर आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता, त्याच्यानंतर थोडीशी साखर घालायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत आणि पांढरे तीळ असतात ना ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे. हे आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आणि नंतर मग पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकून हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानी. आणि हे पाणी फोडणी थंड झाल्यानंतर आपल्याला ढोकळ्यावर टाकायचे आहे. इथं माझा ढोकळा पण थंड आहे आणि पाणी पण थंड आहे. आपण जी फोडणी करून घेतली ते पण थंड आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ढोकळा कट करायचा आणि फोडणी थंड झाल्यानंतरच याच्यावर टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय असं मी इथं गार्निशिंग केलेलं आहे कोथिंबिरीने. खूप मस्त असं वाटतोय हा ढोकळा, असं वाटतं कधी मी तो खाईल. तर तुम्ही बघू शकताय कलरसुद्धा खूप छान आला आहे. आपण हळद नाही घातली तरीसुद्धा कलर तुम्ही बघू शकताय. खरं तर ढोकळ्यामध्ये कलर यूज नाहीच करायचा, हळदसुद्धा नाही यूज करायची. ऑलरेडी बेसनाला कलर असतोच, त्याच्यामुळे ढोकळ्यालासुद्धा कलर येतो. तर चला करूयात आपण आता चटणी ढोकळ्यासोबत खाण्यासाठी. तर इथं मी घेतलेली आहे कोथिंबीर. तुम्हाला मी एक सिक्रेट चटणी सांगते इथे. त्यानंतर इथं मी घेतलेलं आहे मिरच्या आणि आलं. त्यानंतर याच्यामध्ये जाईल थोडंसं मीठ, चवीपुरतंच मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही आहे. त्याच्यानंतर जाईल साखर. आणि आपण जो ढोकळा बनवला होता ना, तो ढोकळा आपल्याला 2 ते 3 पीस कट करून घ्यायचे आणि याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आपल्याला याच्यामध्ये आणि आपल्याला वाटायचं आहे. हे ॲक्च्युली अशी चटणी बनवतात आपण जेव्हा बाहेर खातो ढोकळा त्यावेळेस. तर खूप छान आणि सुंदर अशी चटणी लागते. तर तुम्हीसुद्धा अशी चटणी ट्राय करा. जर जेव्हा तुम्ही कधी ढोकळा बनवला किंवा माझी रेसिपी पाहून ढोकळा बनवला तर चटणी ट्राय नक्की करा, तुम्हाला आवडेल. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता अशी मी कट करून घेतलेले आहे आणि आता मी सर्व करते हे. तर हे तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा मी असं आत्ता ढोकळा टाकून केलेली आहे चटणी, तीसुद्धा चटणी तुम्ही बनवून खाऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चटण्या बनवून खाऊ शकता.
तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल माझा ढोकळ्याचा तर तुम्हाला चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर ही रेसिपी पाहून तुम्ही जर ढोकळा बनवला तर परत मला येऊन कॉमेंट नक्की करा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.